मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात महत्त्वाचे अपडेट. ज्या कुठल्या पन्नास लाख महिला भगिनी अपात्र केल्या आहेत, काळजी करायची गरज नाही. एफ एस सी नावाचा शेरा त्यांच्या पुढे दिला आहे, म्हणजे तुमची फायनान्शियल कंडिशन खूप स्ट्रॉंग आहे असा शेरा दिला आहे आणि तुम्हाला अपात्र केलेला आहे. ह्याच्या पन्नास लाख लाडक्या बहिणी अपात्र केलेल्या आहेत, तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ती माहिती दिलेली आहे. ज्या अटी शर्तीमध्ये बसत नसतानाही ज्याने फॉर्म भरलाय, ठीक आहे, त्यात काही पुरुष सुद्धा आहेत असं त्यांचं पण नाही, चौदा हजार प्लस पुरुष आहेत. ज्या महिला चांगल्या घरच्या आहेत, उत्पन्न जास्त आहे, अशा महिला आम्ही अपात्र केल्या. परंतु या पन्नास लाख ज्या महिला अपात्र केलेल्या आहेत, साधारणतः अर्ध्या कोटी महिला, यांची पुन्हा पडताळणी केली जाणार आहे आणि या पडताळणीच्या अंती ह्या महिला जर पात्र आढळल्या तर त्यांना पात्र केलं जाणार आहे. त्यामुळे तुमचा जो हप्ता जून महिन्यापासून स्थगित केला आहे, तुम्हाला आला नाही, तो तात्पुरता स्थगित केलेला आहे. तुम्ही पात्र झाला तर जूनचा सुद्धा तुम्हाला हप्ता मिळणार आहे, जुलै महिन्याचा सुद्धा तुम्हाला हप्ता मिळणार आहे. आता मुख्यमंत्री काय म्हटले ते एकदा बघून घ्या.
बाल विकास मंत्र्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे, सव्वीस लाख असे अकाउंट सापडलेले आहेत की जे लाडक्या बहिणीच्या निकषात बसत नाहीत, ज्याच्यामध्ये पुरुष देखील आहेत, ज्याच्यामध्ये अन्य योजनांचा लाभ घेणारे देखील आहेत, वेगवेगळ्या निकषांमध्ये न बसणारे. आत्ता हे सगळे अकाउंट रद्द केलेले नाहीत, हे सस्पेंड केलेले आहेत. त्यांची सगळ्यांची पुन्हा एकदा शहानिशा केली जाईल. जे आम्हाला रेकॉर्डवर आढळत आहे आढळत आहे तेच जर सत्य असेल तर मात्र हे अकाउंट बंद केले जातात.
बघा, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा तुम्हाला तेच सांगितलंय की ज्या महिला भगिनी ह्या अपात्रच आहेत, म्हणजे काय, त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, त्यांचं इन्कम टॅक्स भरतायत, त्यांचं उत्पन्न जास्त आहे, सरकारी नोकरीला आहेत, अशा ज्या कुठल्या महिला आहेत किंवा फ्रॉड करून ज्यांनी फॉर्म भरले, त्याच्यासोबत <clears throat> काही महिला अशा आहेत की एका घरामध्ये योजना सुरू केली त्यावेळेस एक महिला अविवाहित असावी आणि एक महिला ही विवाहित अशी कंडिशन होती. परंतु अनेक कुटुंबामध्ये तुमचं रेशन कार्ड म्हणजे एक कुटुंब गणलं जातं आणि तुमच्या रेशन कार्डनुसार जर रेशन कार्डवर तीन चार महिला असतील, त्या तीन चार महिलांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. मग ही प्रोसेस आहे. त्यामुळे या महिलांचं तात्पुरतं जून महिन्याचं जे काय मानधन आहे पंधराशे रुपये ते थांबवलेलं आहे. मग यांना हे कधी मिळणार, तर यांची परत एक पडताळणी होणार आहे सगळ्यांची या अर्जाचं आहे. ज्या अर्जामध्ये ज्या महिलांकडे पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, उत्पन्न जास्त नाहीये, सगळ्या अटीमध्ये त्या महिला बसतायत, अशा महिलांचे परत हप्ते सुरू होणार आहे. म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितले, आम्ही जूनचा हप्ता स्टे दिला आहे, तात्पुरतं त्यांना स्थगिती दिलेली आहे, पूर्णपणे त्यांना अपात्र केलेलं नाहीये. यांची पडताळणी पुन्हा करू आणि त्या पडताळणीमध्ये जर या महिला भगिनी जर पात्र झाल्या तर त्या महिलांच्या खात्यामध्ये या पैशाचं वितरण परत होणार आहे. म्हणजे जूनमध्ये ज्या ज्या महिलांना पैसे आले नाहीत, आता जो पन्नास लाख लक्ष महिला अपात्र झाल्या आकडा दाखवत आहेत, त्यांची पुन्हा पडताळणी केली जाणार आहे आणि त्या पडताळणीत त्या महिला पात्र ठरल्या तर त्यांना परत जून, जुलै, ऑगस्ट पर्यंत जे काय पैसे आहेत ते सगळे पैसे मिळाले. त्यामुळे काळजी करू नका. ठीक आहे, मुख्यमंत्र्यांनी हीच माहिती दिली. त्यामुळे ज्या महिलांना वाटतं की मला जूनचा हप्ता आला नाही, काळजी करू नका, तुमची परत पडताळणी होणार आहे. आणि त्याच्यासोबत एकशे एक्क्याऐंशी जो काय नंबर आहे त्या नंबरला कॉल करा आणि तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर ऑनलाईन तुम्हाला तक्रार करता ती ऑनलाईन सुद्धा तक्रार करून द्या.